जो हल्ला झाला आहे हा भॅड हल्ला आहे आणि पोलिस टेशनच्या आवारामध्ये जर हा हल्ला होत असेल तर अत्यंत चुकीचा आहे भास्कर जाधव जे काल बोलले ते आम्हाला समजलं कळलं भास्कर जाधव हा कासावीस झालेला माणूस आहे आता त्याचं कारण कारण योगेश कदम रामद रामदासबाई रंद, कदम आणि त्यांच्याही मतदारसंघामध्ये जे काय आमचा किरण भैया असेल उदय सामन असतील तिकडे शेखर निकम ह्यांनी जे काय कामांचा धूमधडाका लावलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्याही पायाखालची वाळू हळूहळू सरकायला लागलेली आहे कारण पूर्वीची जी पक्कड भास्कर जाधवांच्या मतदारसंघात होती ते हळूहळू ला कमी व्हायला हो लागली त्याचं कारण खेडचा काही मतदारसंघ तिकडं जातो चिपळूणचा काही त्या भाग गुहागरमध्ये जातो तर अशा प्रकारे ह्या तिन्ही पक्षाच्या आपल्या लोकांनी युतीच्या त्यांना घेरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा कासावीज झालेला मनुष्य आहे पण हरकत नाही आहे आम्हाला त्यावरही काय बोलायचं नाही आहे परंतु त्यांनी जे काय सांगितलं शब्द वापरलेले आहेत ते आम्ही ऐकलेले आहेत परंतु आमची जनता माझे मतदारसंघ माझे मतदार बांधव हे अत्यंत सुज्ञ आहेत हे अशा आव आणून बोलणाऱ्याच्या भूलथापानं बळी पडत नाही आहेत हे गेले तीन टर्म ह्या लोकांनी पाहिलं अनुभवलं आणि करूनही दाखवलं त्याच्यामुळे असे किती भास्कर जाधव येऊन घसा फोडून नरडं फोडून त्यांनी जरी आव आणायचा प्रयत्न केला तरी हा आमच्या महाड पोलादपूर मानगावच्या जनतेवरती काहीही परिणाम होणार नाही आहे त्यांनी त्यांच्या तिकडं काय होतं आहे का ते पाहावं परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यांनी भास्कर जाधवाने ही मुख्यमंत्र्यांशी संधान साधलं होतं हे आत्ता आव आणून बोलतायत परंतु त्यांनी पण संधान साधलं होतं की काय करायचं काय नाही ह्या सगळ्या परिस्थितीला आम्ही सामोरं आहोत त्यावेळेला ज्यावेळेला त्यांच्या ज्या काय चर्चा झाल्या आणि काय चर्चा घडवल्या पण हरकत नाही आहे आता जे आहेत तिथं त्यांना असू द्या आमचं त्याबद्दल म्हणणं नाही आहे परंतु की येणारा काळ हा पहिला खासदारकीचा आहे खासदारकीच्या ह्याच्यामध्येच हा मतदारसंघ गुहागरपर्यंत जातो रायगडचा त्यामुळे का दूध पाणी का पाणी कळत जाईल की बाबा कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये जे आपले खासदारकीचे उमेदवार उभे राहतील त्याला जास्त मतं पडतायत मग गुहागरला पडतायत दापोलीच्या मतदारसंघात पडतायत महाडच्या पडतायत अलिबागच्या पडतायत पेनच्या पडता येत का श्रीवर्धनच्या पडताहेत ह्या साही मतदारसंघामध्ये हे त्यावेळेला त्यांना कळून चुकल आणि जे काय ते बोलत होते त्यावेळेला त्यांचे शब्द त्यांना आठवतील असं मला वाटतं आहे जो हल्ला झाला हा भ्याड हल्ला आहे आणि पोलिटिशनच्या आवारामध्ये जर हा हल्ला होत असेल तर अत्यंत चुकीचं आहे ही दोन्ही मंडळी सरकारमध्ये असणारी आहेत त्याच्यामुळे ज्याने जा हा हल्ला केला ह्यांना कळायला पाहिजे होतं की आपण हा हल्ला कुठं करतो आहे काय करतो आहे एवढा भावनाविवश होण्याचं काय कारण नव्हतं असं मला वाटतं आहे परंतु जे जा चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि मग त्याचा आता विचारविनिमय आमच्या तिन्ही पक्षाचे नेते करतील असं मला वाटतं आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्या सोबत अपडेट